बिघडलेली आहे, प्रचंड तब्येत खालावत चाललेली आहे. दादा या ठिकाणी छत्रपती शिवरायांना हात लावतायत, म्हणजे शेवटच्या दादांनी हात जेव्हा लावले त्यावेळेस तब्येत बिघडत जायला लागली, तेव्हाच दादा हात लावतात. या ठिकाणी आपण पाहतोय आज प्रचंड तब्येत दादांची बिघडलेली आपल्याला पाहायला मिळते. महिलांचा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळतोय, प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू अनावर होताना पाहायला मिळत आहेत. आता सर्वांना उपचार घ्या, उपचार घ्या, हाच या ठिकाणी हात लावतायत, म्हणजे शेवटच्या दादांनी हात जेव्हा लावले त्यावेळेस तब्येत बिघडत जायला लागली, तेव्हाच दादा हात लावतात. या ठिकाणी आपण पाहतोय आज प्रचंड तब्येत दादांची बिघडलेली आपल्याला पाहायला मिळते. महिलांचा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळतोय, प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू अनावर होताना पाहायला मिळत आहेत.